असू दे, होत आपलं कधी कधी. मारले ह्यांच्यानी शिरा. आता ह्यांच्यानी सुद्धा चालू केले नाही. ह्यांची काय चूक नाही हा. काय म्हणतात ता, पुरुषांच्या पावलावर पाऊल ठेवून बायका चाललंय. ती बऱ्याच चालली हो, ह्यांनी आमच्या हरकाच्या ठेवल्या, मारल्या शिरा. लका फका लका फका, बऱ्या घरातला दिसता. म्हणतात ता खोटा नाही, ज्याच्याकडे पैसो हा त्याका त्याची किंमत नाही. माझ्यासारखं खोलीत बसान मारतलो असतो तर ह्या राणा दिला हय माझ्या कानात देव वाय जाता खराब चुकला. ह्यो अंडा स्वर्गवासी जातलो असतो. मराक जमणार घेऊ किती आपणाक उघडतो आमका त्रास. चला चला, उठा उठा, सकाळ झाली. सकाळ नाही आणि संध्याकाळ नाही, छुतछुतही नाही आणि फुतफुतही नाही. आय केल्यान काय माहिती. काय नाही. असा बाबा वाय भुतूर घेता, जास्त ती बाहेर सोडता, एका जाग्यार हाडून. का ओरडता?
मरता.
अहो, घाबरले हो मी.
आय काढला ना मी.
काय?
आय काढला ना.
अहो, मी घाबरले हो.
मरता तर.
अहो, अंगावर पाणी का ओतलं?
पाणी मेल्ला दिसता बा तू.
काय?
ह्याच्या मुंगळ्या पाहिजे तुका ते भाऊ.
मेले होते?
जनावर मुंगळे कितके होते.
म्हणजे मी
आणखी वाय या लोळा तुका उडा करतले त्याचं.
म्हणजे अहो, फार उपकार झाले तो.
उपकार त्याच्या बाप मारतो.
अहो, तुम्ही मला
मिया बिया मेला आज बिमारी केले माझं रक्त पुरो.
अहो, फार उपकार झाले.
म्हणतात बटाले मला मदत करूची होय.
अहो, पण मी ते मुद्दाम नाही पडले हो.
मुद्दा नाही पडले आणि हे नाही पडले मला.
अहो, मी वरून खाली पडले, आकाशातून खाली पडले मी.
आ तुला किती मला गेलं आकाशात ती सारखे आकाशातून पडलंय मला.
कोण? अहो, मी का जाऊ वर? अहो, मी स्वतः गेलेले होते, एका पक्षाने नेलं होतं.
अं?
एका पक्षाने नेलं होतं मला.
हो?
हो.
तुका आणखी कोण गाव ना सकाळपासून?
नाही, तुम्ही
हो, हे अण्णा कुमारच गावलो.
आज कोणालाच कोण भेटत नाहीये.
हो, कोणाला कोणा येतोय वजी?
अहो, मी खोटं बोलत नाहीये हो.
होय, काय म्हणता बोलला नाही? पक्षी पक्षी करत
अहो, मी खरंच सांगते.
पक्षांना का त्या कोंबड्याचा पोर? होय, कावळं इलो आणि पुचुक्कन घेऊन गेलो.
अहो अहो, तो लहान नाही आहे, भला मोठा आहे, भला मोठा पक्षी आहे.
हा, मग तो घासा टाक्यात जो गावतलो तो मोठो आता.
कोण? अहो, कोंबडा नाही आहे, पक्षी आहे. हा, बघतो.
शिना पडले मरान तुकाच बरे गावले सगळे पक्षी. चल चल, तुझे गजाली नको.
अहो, फार उपकार झाले तुमचे.
तुझ्या पक्षाच्या भानगडी आमची उतारली आहेस.
काय हो? तुमचं नाव काय म्हणाला?
हा?
नाव हे असं काय?
अण्णा कुंभार म्हणतात मला.
अहो, पण हे गुरुकुलात आलात, शाळेत आल्यासारखं काय बोलता?
हा? माझ्या औषधापाशी माका याकच सांगला,
काय?
बाबू नाव मात्र तितकीच सांगू आहे.
हा,
मी तेव्हापासून नाव तितकीच सांगते.
शिस्ती
हा, अण्णा कुंभार म्हणतात मला.
म्हणजे अण्णा तुमचं नाव आहे काय?
नाही,
अहो, मी तुमचं नाव विचारते.
माझ्या बापाईचं नाव अण्णा.
काय म्हणजे बापाचं आणि तुमचं नाव एकच?
हो, त्यालाही तशाच प्रकारचं कारण आहे.
ते कसं काय? कोणतं कारण?
माझं बाबा लहान असतानाच गेलो.
काय तुम्ही का डोक्यावर पडलात की काय? म्हणजे तुमच्या बाबांचं लग्न पाळण्यात झालं की काय?
म्हणजे
तुमचा जन्म कधी झाला?
बरं आहे ते कपडा पाण्यात कोणा कोणा झाली?
अहो, तुम्हीच म्हणतात ते लहानपणी गेले म्हणून.
अगं बाई, मी लहान असताना माझा बापूस गेलो.
असं बोलत ना, तुम्ही लहान होता ते.
माझा कसा बोलतो?
अहो.
तेवढं समजायला पाहिजे ना तुला.
तुम्ही समजेल असं सांगा ना.
मग आणि गेलो तर गेलो, माझ्या मांडीवर गेलो.
मांडीवर?
हा.
नशीबवान आहात तुम्ही.
आणि माका म्हणा लागलो, बाबू रे, मी आता नाही जगाचं, पण या लक्षात ठेव, या पंचक्रोशीत तुझा कोणीतरी नाव घेऊ वया, बापाजीचा नाव वर काढू वया.
कुठे कुठे?
आणि ताजा माझ्या काळजाक भिडला, पुऱ्या जगात नडला.
आणि
तेव्हापासूनच ठरवलं, अण्णा. माझ्या बापाची पहिले अण्णा म्हणत.
हा.
म्हणून मी सुद्धा सगळ्यांका अण्णा अण्णा सांगू सुरुवात केली. अजूनही माझ्या बापाजीचा नाव घेतो.
वा.
न्याय भुतू दिलंय.
बरं वाटलं.
जमालला मग.
पण काय हो?
हा?
ती गळ्यात घंटा का बांधली?
कसली?
ही.
ही?
हो.
त्या घंटेचो काय उपयोग नाही.
का?
ती या सगळी उतरवून टाकलाय माझी.
उतरली?
मग काय?
मग चढवा तिला.
होय, चढवा का? उतर असा उतरून चढवा ती.
अहो, काय हो?
हा?
तुमचे पाय जमिनीला का लागत नाहीये?
जमिनीत पाय लागणार ना?
हो.
7 महिने झाले पाऊस पडता.
काय सांगता?
मग अजून जडे जडे शीत चिखला.
पण ते कुठे चिखल आहे?
मुरमा आता दिसणार ना, पाय हडे गेलो का हडेच लागता. हो. तुझे घरात नको, चल ती घरात चल.
काय हो? मला सांगा, तुम्ही मदिरा
मी कित्या मदी रावा?
अहो, तुम्ही मदिरा.
मी खंय रावा, जागा माझी हा. तिया कोण सांगणार माका मदी राव म्हणा?
अहो, मध्ये राहायला सांगत नाहीये.
पण तिया सांगते मा मदी राव म्हणा.
अहो, मी विचारते, तुम्ही मदिरा प्राशन केलीत का?
शी, असलं बाई आम्ही काही घेत नाही.
काय? मग शब्द का परतत नाही तुमचे?
ते पहिल्यापासून माझे तसेच होते.
तसे?
मध्ये मध्ये थंडी लागता. हो, इथं बारके आहे.
अण्णा, आणखी एक उपकार करावं.
हं. काय?
ते शिळेवर जरा मला बसवा, मला उठता येत नाही.
मरतले कुडकुडा.
का?
शेळीत बसवक सांगता येता.
अहो, शिळेवर.
तियाय मरतले आणि मिया रूपान मरतले. माका कोण काढतलो बाहेर बुतूर सून?
अहो.
काय सांगता शेळीत बसाय मला?
अहो, शिळा म्हणजे दगड, त्या दगडावर बसवा.
असं सांग, खडपावर बसवा.
खडकावर बसवा.
हा, असं सांगायचं समजण्यासारखं.
काय बोलवतात?
बाये खडेसून इलय तिया. हा, लोक तडे समुद्रात बोलयत आणि तिया माका सुकेटी बोलय वाटत.
अहो, तुम्ही मला उठवता की पोचवता ते सांगा पहिले आता.
बाये तुका उठवलं तर मी उठवण्या घेतलंय. एक तर माझ्याकडे पाय लागणार आणि कुठलून देवा आणि कुठलून देवा.
जरा आधार द्या मला, मी बसते.
थांब, घाई करू नकोस, जरा थांब. मी काय म्हणतो ते ऐक.
काय?
मी आता धरतोय तिया वाट घष्टीत घष्टीत पुढे ये आणि मग त्या गडपार बस, नाही तर माझ्या बरोबर टाकलं तर माझं मोठलं चिखलात जातलो.
हा. हो. अहो, उठवा हो मला.
हा, सावकाश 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 सावकाश. हा, सावकाश. अरे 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 अरे,
हे काय? अहो, जवळ करा ते.
काला. अरे बापरे, ही खूपच रुंद झाली. आता जवळ कशी जातली?
अहो, स्वतः करा तुम्ही.
अरे बाबा, वाईट राव वाईट राव. अण्णा, आज काय खरा नाही रे बाबा. आज सगळा आपला झेजरून घेतो दिवस हा वाटताय.
अण्णा,
कडे कोणाचा तोंड बघलं आणि या वाटे नेले मराक.
अहो, फार उपकार झाले तुमचे माझ्यावर. तुम्ही मला जीवनदान दिलं तो. तुमचे उपकार कधीच नाही विसरणार.
हा? हो, गळ्यात तुझ्या मुंगाच गो.
अरे बापरे, अहो ते मला शोधत असतील हो.
हा, कोण ते?
माझे स्वामी, माझे पती.
हा, फटी.
हो.
आता विचारला तुका तुझे फटी हटवले.
अहो, ते पक्षाच्या मागे आहेत त्या.
होय होय, कसा गावता ती का?
का म्हणून?
मेला असताना तो काव काढून तरे.
अहो, असं अभद्र बोलू नका हो.
अभद्र का अभद्र?
काय बोलता तुम्ही?
हयसून बिबरातून अड्या गेलो, वाडी वागायला बाहेर पडलं तरी त्या गावाचं आहे ना.
अहो, असं बोलू नका हो.
खडतून बिबरातून बाबाने गेलं तरी त्या गावाचं आहे ना.
अहो, का म्हणून?
कसा म्हणजे तिया सांगतो मी या पक्षाबरोबर आकाशात फिरतो आणि तो खाली कवळ काढता उठतो.
हो.
कसा गावतले तिया का?
अहो, मग आता मी काय करू? मी एकटी पडले आहे.
एकटी म्हणले मग जायचं नाही ना.
काय?
वगी गुन्हावतात तुम्ही.
अहो, मी नाही गेले हो.
असू दे, तू घाबरू नको. अहो, तुझा कोण नाही रमा, तुका आधार मी दितय.